बीड आणि परभणीमध्ये घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध म्हणून आज इंदोरा चौकातून एक निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे या निषेध मोर्चामध्ये भीम सैनिक एकत्र आलेले आहेत आणि डोक्यावर जय भीमची टोपी आणि गळ्यामध्ये जय भीमचा दुपट्टा असे वेशभूषा परिधान करून या इंदोरा चौकामध्ये हे भीम सैनिक आलेले आहेत. काही समता सैनिक दलाचे जवान सुद्धा इथे एकत्रित झालेले आहेत. परभणीच्या घटनेचा आणि बीडच्या घटनेचा निषेध करायला एकत्र या इंदोरा मैदानामध्ये जमलेले आहेत आणि विधान भवनावर हा मोर्चा जाणार आहे. आमच्यासोबत काही भीम सैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल, संविधानाचा वारंवार अपमान केला जात आहे, अमित शहाने सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे.
हे काही बंधूंनो, हे काही नवीन गोष्ट नाही आहे. यांना या देशामध्ये मनुस्मृती निर्माण करायची आहे आणि एन केन प्रकारे बाबासाहेबांचा विरोध करून बाबासाहेबांचा जो काही समतेचा, बंधुताचा, स्वातंत्र्याचा जो मुद्दा आहे हा त्यांना खोडायचा आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे काय बघतो आपण, आजही दलितांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहेत. आता बघतो आपण उत्तर प्रदेशमध्ये, एम पी मध्ये आपण बघितलं की बा एखादा दलित कार्यकर्ता लग्न होत लग्न होत असताना तो बग्गी जात असेल तर त्या बग्गी अडवून त्याला मारल्या जात आहे. आजही जातीवाद मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांना असं वाटतं की बा हे संविधान असल्यामुळे या देशामध्ये आमचं हिंदू राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही आणि म्हणून संविधान हे खोडा आहे आणि म्हणून ते बाबासाहेबांना एन केन प्रकारे विरोध करून त्यांना खाली दाखवण्याचं काम ते सुरू करतात आहे. बंधूंनो, आज जो अफाट मोर्चा या सरकारच्या विरोधामध्ये, जातीवादी सरकारच्या विरोधामध्ये, हुकुमशाहीच्या विरोधामध्ये जो निघत आहे हा फार मोठा मोर्चा हा प्राथमिक स्वरूपावर आहे आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असेच मोठ्या प्रमाणात मोर्चे निघणार आहेत. पण या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे, आता यांची यांचे दिवस भरलेले आहेत. आता हा समाज जो पंच्याऐंशी टक्के जो समाज आहे, बहुजन समाज आहे, हा समाज त्या त्यांच्या पाठीमागे राहणार नाही. त्यांना त्यांची खरी ओळख प्राप्त झालेली आहे आणि म्हणून आम्ही बहुजन समाजाला सुद्धा विनंती करतो की या मोर्चामध्ये तेली कुणबी माळी सोडी काळी जे मंडल आयोगाचे कायदेशीर घेतले फायदा घेतलेला आहे. अशा सर्व बंधू आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी या मोर्चात हजारो संख्येने उपस्थित राहावं आणि आपली शक्ती दाखवावी. बंधूंनो, काल अमित शहा यांचं भाषण ऐकलं, त्यांनी हे सांगितलं नाही की हिंदू कोड बिलसाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला, त्यांनी एस सी एस टी च्या मुद्द्यावर राजीनामा दिला असं म्हटलं, परंतु एस सी एस टीचा मुद्दा जे काही ही सरकार हातात आहे तर बघतो आपण की या देशामध्ये बा तीन टक्के लोक नव्वद टक्के जागांवरती विराजमान झालेले आहेत. आमची लढाई बाबासाहेबांच्या तेव्हापासून आहे आणि म्हणून आम्ही या सर्व गोष्टींचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बंधूंनो, बाबासाहेबांचा किंवा संविधानाचा अपमान करून हे काही साध्य करणार नाही. आमच्या मनामध्ये बाबासाहेब म्हणजे आमची ऊर्जा आहे, आमची शक्ती आहे आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय आम्ही जगू शकत नाही आणि म्हणून हे किती म्हणतील तरी आम्ही बाबासाहेबांना सोडणार नाही.
सूर्य चंद्र जोपर्यंत राहणार तोपर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव राहणार. अमित शहानी संसदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, काय सांगाल तुम्ही?
त्यांना बाबासाहेब समजलंच नाही. अमित शहा एक एक तडीपार व्यक्ती आहे असं जग जाहीर आहे. त्यांना बाबासाहेब समजलं असतं तर त्यांना असं पद्धतीचं वक्तव्य दिलं नसतं. त्यांनी आंबेडकरी जनतेशी आणि ह्या देशवासियाशी त्यांनी सरळ माफी मागावं, ह्या ह्या प्रसंगी मी इतकं बोलतो.
अ, काय सांगाल तुम्ही? तुम्ही काय सांगाल?
विषय असा आहे की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये फडणवीस नावाचा व्यक्ती सरकारमध्ये मुख्यमंत्री होतो, पूर्वी यापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा जवखेडा घडवलं आणि आता परभणी अमित शहाचा जो विषय आहे, अमित शहानी जो बाबासाहेबाचं हे मांडलं संसदेमध्ये, त्याचाही आम्ही निषेध करतो. परंतु रोज होत आहे. आता काल अमरावतीच्या अचलपूर साहेबाचा पुतळा आहे, त्याच्या समोर तिथे जाऊन कोणी त्रिशूल ठोकला म्हणजे तुम्हाला करायचं काय? मी एक माझ्याकडे फोटो आहे, या सरकारने हे संविधान, घर घर संविधान हे भारतीय जनता पार्टीने एक पोस्टर मुंबईमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी हे लावलं. म्हणजे याचं जे नियोजन होतं, याचं जे नियोजन होतं की समाज, बाबासाहेब आणि संविधान याला निस्तानाबूत करायचं याचं जे धोरण आहे ते हे दिसते या फोटोमध्ये होते. हे फडणवीसनी बनवलेलं. जेव्हा संविधान आम्ही घरोघरी पोहोचवणार आहे म्हणते आणि हे संविधान या देशातनं हद्दपार करायची याची जी भाषा आहे हे आपल्याला इथं समजलं पाहिजे. मला बोलता मला इतकंच सांगायचं आहे की हे जर संविधान विरोधी आहे तर काही आंबेडकरी समाजाचे जे नेते आहे, जे चाटू आहे, जे जे दलाली करतात यांना तरी आता जाग आली पाहिजे. समाजाने या अशा लोकांना हद्दपार केलं पाहिजे. त्यांना अशा मोर्चामध्ये समाजामध्ये येण्याची गरज नाही, कारण लढणारा माणूस, मी आंबेडकर आहे, मी आंबेडकराचा अनुयायी आहे आणि विचार मांडणारा माणूस तो सातत्यानं लढत राहते. मला हेच सांगायचं आहे की अशा लोकांना आपण हद्दपार केलं पाहिजे आणि या व्यवस्थेच्या विरोधात आंबेडकरी समाज सातत्यानं लढणार, लढणार म्हणजे लढणार.
अ, परभणीमध्ये जी घटना घडली, संविधानाचा अपमान करण्यात आला, आपला एक भीम सैनिक शहीद झाला तिथे.
सोमनाथजी सूर्यवंशी ज्या युवक होता, जो तिसऱ्या अ, तिसऱ्या वर्षीय म्हणजे लॉचा विद्यार्थी होता, त्याला पोलीस ठाण्यामध्ये इतकी मारहाण केली की त्याचा जीव गेला.
लॉचा विद्यार्थी होता.
हे मनुवादी सरकार जेव्हा जेव्हा दोन हजार चौदा पासून बीजेपीची सरकार जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा असा प्रयोग केला जाते, कारण की त्यांनी दिल्लीमध्ये बी संविधानाला जाळण्याचा प्रयत्न केला आणि जाळला. हे मनुवादी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायावर किंवा जे बाबासाहेबांना मानतात, जे संविधानाला मानतात, ते त्यांना हे अन्याय अत्याचार करून सने दाबण्याचा प्रयत्न करतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव ना संविधान असं आहे, जितकं दाबायचा प्रयत्न बीजेपी करतील तेवढा संविधान समोर येईल ना, कारण की हा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व व न्याय, समानताची संधी देणारा प्रत्येक नागरिकासाठी, देशासाठी हा संविधान आहे. ह्या संविधानाचा अपमान कतई कोणी सहन करणार नाही. म्हणून आज इथे इंदोरा मैदानापासून विधानसभेवर आमचा धडक मोर्चा आहे. जे बी सोमनाथ सूर्यवंशीवर अन्याय अत्याचार झाला त्या पोलीसवाल्यांना फाशी दिली पाहिजे, तीनशे दोन ची कलम लागली पाहिजे. त्याचप्रमाणे अमित शहानी ज्या संसदमध्ये ज्या जो संसद बाबासाहेबाच्या संविधानानं चालतो त्या संसदमध्ये बाबासाहेबाचा अपमान केला, एक एकेरी भाषामध्ये त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आणि अपमान केला, त्याच्यासाठी पूर्ण देश उठून फुटला पाहिजे. पण मनुवादी जे सत्ता आहे, जे त्यांचे गुलाम आहेत, ते त्यांचा विरोध करत नाही. पण आंबेडकरी जनता न बाबासाहेबाला मानणारे विचारवंत शिकले सवरले लोक हे कतई सहन करणार नाही. म्हणून आज हा धडक मोर्चा आम्ही विधानसभेवर नेणार आहोत ना अमित शहा आणि हे मनुवाद्याला सांगणार आहोत की हा देश संविधानाने चालेल, नियमाने चालेल, कानूनाने चालेल, ना की तुमच्या मनुस्मृतीने चालेल. कारण की मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळलेली आहे, ते पुन्हा आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी खाजकर खाजगीकरणाच्या माध्यमातून आमच्या लोकांचा वापर करून राहिले आणि ते सरकारी नोकऱ्या पूर्ण बंद करून आम्हाला शिक्षा न स्वास्थ्य आणि सुरक्षेपासून वंचित करण्याचा त्यांचा प्लान आहे. हे आम्ही कतई होणं होऊ देणार नाही.
निश्चितच इंदोरा चौकातून अ, विधान भवनापर्यंत हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. आंबेडकरी जनतेच्या वतीने इथे ॲडव्होकेट सुद्धा आहेत, ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मी त्यांच्याकडे सुद्धा, काय सांगाल तुम्ही?
आज निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे.
बाबा साहब के सच्चे अनुयायी होने का प्रदर्शन करेंगे.
परभणीमध्ये जी घटना घडली, बीडमध्ये जी घटना घडली आणि अमित शहांनी संविधानाचा अपमान केला, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला.
और माइक के लिए उमेश बोरकर, महेंद्र भांगे जी. बड़ा बैनर जिनके पास है, कृपया इस जगह पर लेकर आ जाए.
आज आपण या ठिकाणी बघतो की लोकतंत्र आहे, पण खऱ्या अर्थाने लोकतंत्र आपल्याला दिसतंय का? लोकशाही या ठिकाणी दिसतंय का की ठोकशाही सुरू आहे?
साउंड की व्यवस्था थोड़ी ठीक करो, आवाज फट रहा है.
दहा वर्षापासून आपण बघतोय की या ठिकाणी नकली लोकशाही आलेली आहे आणि ज्या प्रमाणात आंबेडकरी समुदायावरती अन्याय अत्याचार होत आहे ते खरंच निंदनीय आहे. आम्ही आंबेडकरी समुदायाने पाच ते सहा दिवसापूर्वीच हा इशारा दिला होता की जे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आणि सोबतच त्या घटनेला जबाबदार असणारे जे मुख्य तीन लोक आहेत, जे तिथे मोंढा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक गोरबांड, महेश मरे आणि तुरनार, ह्या जे तीन लोकांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे, तर यांना त्वरित कायमस्वरूपी बडतर्फ करून करावं.
सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी दोन दोनच्या रांगेमध्ये आपण इंदोरा चौकापर्यंत आपल्याला जायचं आहे, कारण की ट्रॅफिक जाम झाला नाही पाहिजे.
आणि सोबतच याचा मुख्य सूत्रधार कोण आहे? परभणीमध्ये हे सगळं हत्याकांड घडलंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात दंगल घडवून आणली, याचे सूत्रधार कोण आहे याचं मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं आणि याची सखोल चौकशी करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू.
त्याप्रमाणे आपण सर्वांनी लक्ष देऊन नियमाप्रमाणे सुरक्षित आणि शांततेने आपल्याला हा मोर्चा आपला विरोध दर्शवायचा आहे. आपण हा मोर्चा दोन मुद्द्यावर घेऊन चाललेलो आहोत.
अजूनही ते तीन लोक बडतर्फ झाले नाही जे या घटनेला जबाबदार आहे आणि पीसीआर असतानाच, पीसीआर होत असतानाच पोलीस कस्टडी मध्येच नंतर एमसीआर त्याला झाला, परंतु पोलीस कस्टडीमध्येच त्याला एवढं बेदम मारहाण केली गोरबांनी की त्याची एमसीआर मध्ये हत्या झाली.
एक एक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आली. त्याचप्रमाणे आपले देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी भाषेमध्ये अपमान केला की आंबेडकर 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 आप करते हो, इसके बाद भगवान का अगर आप जप करोगे तो आपको स्वर्ग मिलेगा.
आणि म्हणूनच आम्ही असं आम्ही आम्ही असं म्हटलंय की जर या तिघांनाही कायमस्वरूपी सस्पेंड केलं नाही आणि परभणीची जी काही व्यवस्था आहे ती शांतता केली नाही आणि जो मेन सूत्रधार या मागे आहे त्याला जर त्वरित पकडण्यात आलं नाही तर आंबेडकरी जनता मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करेल, हा आम्ही इशारा त्यांना दिला.
अशा दोन मुद्द्यावर आपल्याला फक्त हे आंदोलन आहे. आपण सर्वांनी नियमाने आणि व्यवस्थित आपला जे संविधानाच्या तहत येते लोकतंत्र पद्धतीने आपल्याला विरोध करायचा आहे, ना की कोणी आपण अतिरेकी करून किंवा आपल्यामध्ये कोणी अगर असं करत असेल तर आपण त्यांना पोलीसला समजून त्यांना त्यांच्या हवाले करायचं आहे, कारण की आपला मोर्चा शांती, व्यवस्था आणि संविधानाला माननेवाला, बुद्धाला माननेवाला आपण हा मोर्चा आपण समोर नेणार आहोत.
आणि आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी आंबेडकरी जनता आलेली आहे. जोपर्यंत ह्या तीनही अधिकाऱ्यांना, पोलीस यंत्रणेतील अधिकाऱ्यांना बडतर्फ करत नाही, जो मुख्य सत्र सूत्रधार आहे त्याला पकडत नाही आणि सोबतच मंत्रिमंडळाची पार्श्वभूमी देखील, मंत्रिमंडळाच्या विस्ताराची पार्श्वभूमी देखील या परभणीच्या घटनेला आहे आणि सोबतच नाहक तरुणांचा बळी या ठिकाणी गेलेला आहे, याचा आंबेडकरी जनता तीव्र निषेध करते आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही परभणीच्या घटनेचा पाठपुरावा करू.
म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण दोन दोन तीन तीनच्या लाईनमध्ये आपण यायचं. आपले समता सैनिक दलचे जे कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी हा मोर्चाला लीड करायची अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. मनोज भाऊ.
परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी हा निषेध मोर्चा इंदोरा चौक ते विधान भवनापर्यंत काढण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकता डोक्यावर निळी टोपी आणि गळ्यात निळा दुपट्टा आणि पांढरं शुभ्र असे वस्त्र परिधान करून हे भीम सैनिक थेट आता विधान भवनावर धडकणार आहेत आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना जाब विचारणार आहेत.
दलितांवरील, आंबेडकरी जनतेवरील अन्याय अत्याचार थांबवा, संविधानाचा अपमान थांबवा, असं या मोर्चाच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला सांगण्यात येणार आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.
दिनेश भाऊ, बैनर अपना वाला जो सामने लेके.